मानवी हक्क अधिकारासाठी लढा देणारे माध्यम, पृथ्वीवरील सर्व सजीवांसाठी काम करणारी news, A P crime news.
नमस्कार, सजीव संरक्षण आणि जागृती संस्थापक अध्यक्ष. आपण पाहतोय ऐतिहासिक जागा असणाऱ्या सुपे परिसरातील भुईकोट किल्ल्याच्या जागेवर बेकायदेशीरपणे उत्खनन करून बांधकाम चालू आहे. यामुळे भविष्यात अनेक अडथळे निर्माण होणार आहेत. तरी सजीव संरक्षणच्या वतीने संबंधित विभागाकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. यामागील सूत्रधारांवर लवकरच गुन्हे दाखल करावे या अशी मागणी सजीव संरक्षणच्या वतीने करण्यात येत आहे.
बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या सुपे परिसरामध्ये सामाजिक कार्यकर्त्यांना खुलेआम धमक्या देण्याचा प्रकार घडला आहे. तरी संबंधित अधिकारी कारवाई करणार का, बेकायदेशीर काम थांबणार का, अशी चर्चा सुपे परिसरामध्ये रंगू लागली आहे.